नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. निवृत्त मुख्याध्यापकाने पत्नीची हत्या केली. पत्नीची गळा दाबून हत्या केल्यानंतर स्वतः गळफास घेतलाय. नाशिकच्या जेल रोड परिसरामधील या घटनेनं खळबळ उडाली आहे. दाम्पत्याची दोन्ही मुलं मुंबईमध्ये उच्चपदस्थ अधिकारी आहेत. आत्महत्येपूर्वी मुरलीधर जोशींनी चिठ्ठी लिहिली आहे. पत्नीच्या आजारपणाला कंटाळून पाऊल उचलल्याचं नमूद केलंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, खरं तर ही जी महिला होती ती आजारी असल्याचं देखील समजतं आहे आणि त्यामधूनच हा निर्णय घेण्यात आलाय का?
ही अतिशय दुःखद ही बातमी आहे. नाशिकच्या नाशिक रोड परिसरामध्ये ही घटना एकूणच घडलेली आहे. हे दोघेही निवृत्त शिक्षक होते, पण गेल्या काही दिवसांपासून मुरलीधर जोशी यांच्या ज्या पत्नी आहेत ते आजारी होते आणि त्याच आजारपणाला कंटाळून मुरलीधर जोशी यांनी आधी पत्नीचा गळा दाबून खून केला आणि त्यानंतर त्यांनी आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे.
जी जी
या सगळ्या संदर्भात कुणालाही दोषी ठरवू नये असंही मुरलीधर जोशी यांनी आत्महत्या करण्यापूर्वी एक लेटर लिहिलेलं होतं आणि त्या लेटरमध्ये हे सगळं उल्लेख करण्यात आलेला आहे. आमच्या या सगळ्या या कृत्याला कुणालाही दोष धरू नये अशा पद्धतीने त्यांनी चिठ्ठी सुद्धा लिहून ठेवलेली होती.
जी
दोघंही निवृत्त शिक्षक होते आणि त्यांची मुलंही मुंबईमध्ये उच्च पदावरती काम करत होते. त्यामुळे एकूणच या सगळ्या घटनेने परिसरामध्ये जे थळळ व्यक्त होत आहे. पण पत्नी गेल्या काही वर्षांपासून आजारी होते आणि त्याच आजारपणाला कंटाळून मुरलीधर जोशीने हे संपूर्णपणे हे कृत्य केल्याचं माहिती प्राथमिक माहिती पोलिसांनी दिलेली आहे. या सगळ्या संदर्भात नाशिक पोलीस अधिक चौकशी करताना बघायला मिळते.
अगदीच किरण, मात्र या निमित्ताने आणखी एक प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे त्यांची मुलं जी दोन उच्चपदस्थ अधिकारी आहेत मुंबईमध्ये, ते आई वडिलांना पाहायचे नाहीत असं काही प्रकरण आहे का?
नाही, असं काही अद्याप कळू शकलेलं नाही. आई वडील दोघंही मुलांकडेच राहायचे, मुंबईमध्येच राहायचे, पण मुंबईमध्ये करमत नाही म्हणून ते गेल्या काही दिवसांपासून हे नाशिकमध्ये त्यांच्या आधीच्या घरी हे राहायला आले होते आणि त्यानंतर ही संपूर्णपणे घटना घडलेली आहे.
जी
त्यामुळे या सगळ्या संदर्भात अधिक चौकशी नाशिक पोलीस करत आहेत.
अगदीच धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.